नमस्कार. महाराष्ट्र शासनाच्या सेवेमध्ये निलंबन किंवा सस्पेन्शन हा शब्द आपण खूप वेळा ऐकतो, बरोबर? बातम्यांमध्ये येतं, कधी चर्चेत येतं. पण नक्की काय असतं हे निलंबन? म्हणजे एखाद्या कर्मचाऱ्याला निलंबित करण्यामागे नेमकी प्रक्रिया काय असते, कोणते नियम आहेत आणि त्याचे परिणाम काय होतात? आज आपण याच विषयावर जरा सविस्तर बोलणार आहोत. यासाठी आपण महाराष्ट्र नागरी सेवा शिस्त व अपील नियम नाईन्टीन सेव्हन्टी नाईन मधला नियम चार बघणार आहोत. आणि हो, त्याला जोडून विभागीय चौकशी नियम पुस्तिका नाईन्टीन नाईन्टी वन आहे, त्यातली काही मार्गदर्शक तत्व पण पाहूया. आपला उद्देश काय आहे? तर निलंबनाची कारणं काय असू शकतात, कोणाला अधिकार आहेत हे करण्याचे, प्रक्रिया काय आहे आणि हो, निलंबित कर्मचाऱ्याचे हक्क आणि त्याच्या जबाबदाऱ्या काय आहेत, हे सगळं स्पष्ट व्हावं. चला तर मग सुरुवात करूया. सगळ्यात पहिला प्रश्न, निलंबनाचा आदेश कोण देऊ शकतं?
हो, तर महाराष्ट्र नागरी सेवा नियमांमध्ये, म्हणजे नियम चार वनमध्ये हे अगदी स्पष्टपणे सांगितलेलं आहे. मुख्यतः चार प्रकारचे अधिकारी हे करू शकतात.
अच्छा, कोण कोण?
एकतर ज्या अधिकाऱ्याने कर्मचाऱ्याची नियुक्ती केली आहे, म्हणजे अपॉइंटिंग अथॉरिटी. दोन, त्या नियुक्ती प्राधिकाऱ्यापेक्षा जो वरिष्ठ असेल तो कोणताही अधिकारी.
हम्म.
तीन, शिस्तभंगाच्या कारवाईसाठी नेमलेला जो अधिकारी असतो, डिसिप्लिनरी अथॉरिटी. आणि चार, जर राज्यपालांनी विशेष आदेश काढून कुणाला अधिकार दिले असतील तर ते अधिकारीसुद्धा निलंबन करू शकतात.
म्हणजे अधिकार काही जणांपुरतेच मर्यादित नाहीयेत. पण मग निलंबन कोणत्या परिस्थितीत केलं जातं? त्याची कारणं काय असतात?
नियम चार एक मध्येच त्याची तीन मुख्य कारणं किंवा परिस्थिती सांगितली आहेत. पहिलं म्हणजे अ, जेव्हा कर्मचाऱ्याविरुद्ध शिस्तभंगाची कारवाई करायचा विचार असतो किंवा अशी कारवाई ऑलरेडी सुरू झालेली असते.
ओके.
दुसरं ब, जेव्हा अधिकाऱ्याला असं वाटतं की कर्मचाऱ्याचं एखादं कृत्य, म्हणजे त्याचं वागणं, हे राज्याच्या सुरक्षेसाठी धोकादायक ठरू शकतं.
हम्म, गंभीर बाब आहे ही. आणि तिसरं?
तिसरं म्हणजे जेव्हा कर्मचाऱ्याविरुद्ध एखाद्या फौजदारी गुन्ह्याबद्दल तपास, म्हणजे इन्व्हेस्टिगेशन किंवा चौकशी किंवा कोर्टात केस चालू असेल.
हम्म. आता समजा नियुक्ती प्राधिकाऱ्यापेक्षा खालच्या दर्जाच्या अधिकाऱ्याने निलंबन केलं तर असं होऊ शकतं का?
हो, तसं होऊ शकतं. पण त्यासाठी नियम चार एक मध्येच एक अट आहे, एक परंतु आहे.
काय अट आहे?
अट अशी आहे की जर नियुक्ती प्राधिकाऱ्यापेक्षा कनिष्ठ अधिकाऱ्याने निलंबन आदेश काढला तर त्याला तसं का करावं लागलं, त्याची कारणं काय होती, ती परिस्थिती काय होती, हे सगळं ताबडतोब नियुक्ती प्राधिकाऱ्याला कळवावं लागतं.
अच्छा, म्हणजे एक प्रकारची तपासणीच आहे ती.
हो, एक अंतर्गत नियंत्रण म्हणता येईल.
हे झालं नियमांबद्दल. पण तुम्ही विभागीय चौकशी नियम पुस्तिकेचा उल्लेख केला होता, ती काय सांगते? कारण असं ऐकलंय की निलंबनाचा निर्णय घाईत किंवा सहजपणे घेऊ नये असं त्यात म्हटलंय.
अगदी बरोबर.
त्या नियमपुस्तिकेतला परिच्छेद दोन पॉईंट एक खूप महत्त्वाचा आहे. तो स्पष्ट करतो की निलंबनाचा निर्णय घेताना लोकहित म्हणजे पब्लिक इंटरेस्ट हे सर्वात महत्त्वाचं तत्व असलं पाहिजे.
लोकहित.
हो, आणि अधिकाऱ्यांनी आपला अधिकार म्हणजे स्वविवेक अत्यंत काळजीपूर्वक वापरायला हवा. म्हणजे पुरेशी कारणं असल्याशिवाय जबाबदारीने हा निर्णय घ्यावा लागतो, उगाच बेफिकिरीने नाही.
पण लोकहित ही कल्पना खूप व्यापक आहे. मग अधिकारी हे कसं ठरवतात की आता निलंबन गरजेचं आहे?
हो, त्यासाठी नियमपुस्तिका काही उदाहरणं आणि तत्त्व देते. साधारण तत्व असं आहे की जोपर्यंत आरोप खूपच गंभीर नाहीत किंवा जे पुरावे आहेत त्यावरून कर्मचाऱ्याला बडतर्फ किंवा सेवेतून काढून टाकावा लागेल अशी शक्यता दिसत नाही किंवा तो कर्मचारी पदावर राहिला तर चौकशीत काही अडथळा आणणार नाही, तोपर्यंत निलंबन शक्यतो टाळावं.
म्हणजे बदली वगैरे करून पण काम भागू शकतं.
हो, अनेक वेळा बदली करून ही चौकशी व्यवस्थित होऊ शकते. निलंबन हा काही वेळा शेवटचा उपाय असतो.
अच्छा, पण मग अशा कोणत्या परिस्थिती आहेत जिथे निलंबन योग्य ठरतं?
हो, परिच्छेद दोन पॉईंट एक मध्ये काही उदाहरणं दिली आहेत. पहिलं म्हणजे जर कर्मचाऱ्यामुळे तपास किंवा चौकशीत अडथळा येण्याची शक्यता असेल, म्हणजे समजा तो साक्षीदारांवर दबाव टाकेल किंवा पुरावे नष्ट करेल अशी भीती असेल तर.
हम्म.
किंवा मग त्याच्या ऑफिसमध्ये असण्याने तिथल्या शिस्तीवर खूप वाईट परिणाम होत असेल.
हम्म.
किंवा तिसरं, व्यापक लोकहिताच्या दृष्टीने त्याचं सेवेत राहणं योग्य नसेल.
उदाहरणार्थ?
उदाहरणार्थ भ्रष्टाचारासारखे गंभीर आरोप असतील ज्यामुळे लोकांमध्ये शासनाबद्दल चुकीचा समज पसरेल. आणि आणखी एक म्हणजे जर प्राथमिक चौकशीतच असं दिसत असेल की या कर्मचाऱ्यावर केस करावीच लागेल किंवा विभागीय कारवाई होणारच आहे आणि त्यात त्याला बडतर्फी, सेवेतून काढून टाकणे किंवा सक्तीची सेवानिवृत्ती अशी मोठी शिक्षा होऊ शकते.
आणि गैरवर्तणुकीचे काही विशिष्ट प्रकार सांगितले आहेत का जिथे निलंबन विचारात घेता येतं?
हो, आहेत ना. परिच्छेद दोन पॉईंट एक दोनमध्ये काही प्रकार दिले आहेत. जसं की नैतिक अधोपतनाचे गुन्हे म्हणजे ऑफेन्सेस इन्व्हॉल्विंग मॉरल टर्पिट्यूड.
हं.
मग भ्रष्टाचार, सरकारी पैशांचा अपहार, बेहिशेबी मालमत्ता, अधिकारांचा गैरवापर करणं किंवा खूप गंभीर निष्काळजीपणा ज्यामुळे सरकारचं मोठं आर्थिक नुकसान झालं असेल, किंवा मग कामावर न येणं म्हणजे डिझर्शन ऑफ ड्युटी, आणि वरिष्ठांनी लेखी आदेश दिले असतील पण त्याचं मुद्दामहून पालन न करणं.
हं.
म्हणजे बऱ्यापैकी गंभीर गुन्ह्यांचा किंवा गैरवर्तणुकीचा समावेश आहे यात.
हो, ही यादी पूर्ण नाही पण मार्गदर्शक आहे नक्कीच.
बरं, आता एका वेगळ्या पण महत्वाच्या संकल्पनेकडे येऊया, मानिवनिलंबन म्हणजे DeepMd Suspension. याचा नेमका अर्थ काय होतो, हे कधी लागू होतं?
हो, मानिवनिलंबन ही एक कायदेशीर तरतूद आहे. म्हणजे काय की काही विशिष्ट परिस्थितीत कर्मचाऱ्याला निलंबित करण्यासाठी वेगळा आदेश काढायची गरजच नसते. तो कायद्यानुसार आपोआप निलंबित मानला जातो.
आपोआप कोणत्या परिस्थितीत?
नियम चार चार आणि नियम पुस्तिकेचा परिच्छेद दोन पॉईंट दोन याबद्दल सांगतात.
मुख्यतः दोन परिस्थिती आहेत. एक, जर कर्मचाऱ्याला फौजदारी आरोपाखाली अटक झाली किंवा इतर कोणत्याही कारणाने अटक झाली आणि तो अठ्ठेचाळीस तासांपेक्षा जास्त काळ पोलीस कोठडीत किंवा न्यायालयीन कोठडीत राहिला असेल.
अच्छा, किती तास?
अठ्ठेचाळीस तास म्हणजे दोन दिवस. इतका काळ कोठडीत असेल तर ज्या दिवशी अटक झाली त्या दिवसापासून तो निलंबित मानला जातो.
आणि दुसरी परिस्थिती?
दुसरी म्हणजे जर कर्मचाऱ्याला एखाद्या गुन्ह्यामध्ये कोर्टाने दोषी ठरवलं आणि त्याला अठ्ठेचाळीस तासांपेक्षा जास्त तुरुंगवासाची शिक्षा सुनावली असेल आणि हो, जर त्याला त्या गुन्ह्यासाठी लगेच बडतर्फ वगैरे केलं नसेल तर शिक्षा झाल्याच्या तारखेपासून तो निलंबित मानला जातो.
इथे पण अठ्ठेचाळीस तासांची अट आहे. हे अठ्ठेचाळीस तास सलग मोजायचे का?
नियम चारच्या दोनमध्ये एक स्पष्टीकरण दिलंय. त्यात म्हटलंय की शिक्षा सुनावल्यानंतर तुरुंगवास सुरू होतो तो काळ मोजायचा आणि समजा तुरुंगवासमध्ये थांबला असेल, म्हणजे सुटका झाली आणि परत अटक झाली, तर ते मधले खंडित कालावधी धरून एकूण अठ्ठेचाळीस तास पूर्ण झाले की नाही हे बघायचंय.
ओके, म्हणजे कायद्यानेच ही तरतूद आहे गंभीर परिस्थितीत. आता समजा एखाद्याला बडतर्फीसारखी मोठी शिक्षा झाली होती, पण नंतर त्याने अपील केलं किंवा कोर्टात केस जिंकली आणि ती शिक्षा रद्द झाली, मग त्याचं निलंबन पण आपोआप रद्द होतं का?
नाही, तसं नाही होत. इथे नियम चार तीन आणि चार चार महत्वाचे आहेत. ते काय सांगतात की जर बडतर्फी, सेवेतून काढणं किंवा सक्तीची सेवानिवृत्ती यासारखी मोठी शिक्षा अपीलमध्ये किंवा कोर्टाच्या निर्णयामुळे रद्द झाली, पण शिस्तभंग प्राधिकाऱ्याला असं वाटलं की त्याच आरोपांवर पुन्हा चौकशी करायला पाहिजे, तर मग त्या कर्मचाऱ्याचं जे मूळ निलंबन होतं ते पुन्हा लागू झालं असं मानलं जातं, म्हणजे डीम्ड टू कंटिन्यू.
हं. अरे, म्हणजे शिक्षा रद्द होऊनही निलंबन चालूच राहतं.
हो, जर पुन्हा चौकशी करायची असेल तर. आणि ते निलंबन मग पुढचा आदेश येईपर्यंत चालू राहतं.
पण यात काही अट आहे का? म्हणजे कोर्टाने निकाल दिला असेल तर?
हो, एक महत्वाची अट आहे, नियम चारी चारच्या परंतुकात. जर कोर्टाने शिक्षा फक्त तांत्रिक कारणामुळे रद्द केली असेल, म्हणजे कायद्याची प्रक्रिया नीट पाळली नाही वगैरे, पण केसच्या गुणवत्तेवर निर्णय दिला नसेल, तर मग ती तांत्रिक चूक दुरुस्त केल्याशिवाय पुन्हा चौकशीचा आदेश देता येत नाही.
अच्छा, म्हणजे नैसर्गिक न्यायाचं पालन करण्याचा प्रयत्न दिसतोय.
अगदी.
बरं, मग हे निलंबन किती काळ चालतं? याला काही मर्यादा आहे? ते कधी संपतं?
रद्द केला जात नाही.
तोपर्यंत तो अंमलात राहतो.
म्हणजे तो रद्द कोण करू शकतं?
ज्या अधिकाऱ्याने तो आदेश दिला आहे तो किंवा त्याच्यापेक्षा वरिष्ठ अधिकारी, म्हणजे जो सक्षम प्राधिकारी असेल तो त्या आदेशात बदल करू शकतो किंवा तो रद्द करू शकतो. हे नियम चार पाच क मध्ये म्हटलंय.
पण अ, मग हे पूर्णपणे त्या अधिकाऱ्याच्या मर्जीवर आहे का, की काही प्रक्रिया आहे, आढावा घेतला जातो का?
नाही, पूर्णपणे मर्जी नाही म्हणता येणार. एक खूप महत्वाची सुधारणा नंतर झालीय, ती नियम चार पाच क च्या परंतुकात आहे.
जर कर्मचाऱ्यावर फौजदारी गुन्हा दाखल असेल तर त्याचं निलंबन रद्द करण्यापूर्वी किंवा त्यात बदल करण्यापूर्वी शासनाने एक निलंबन आढावा समिती नेमलेली आहे.
Suspension review committee.
हो, बरोबर. त्या समितीची शिफारस घेणं बंधनकारक आहे. त्यामुळे निर्णयामध्ये जास्त वस्तुनिष्ठता येते.
हे महत्वाचं आहे. आणि समजा कर्मचारी निलंबित असतानाच त्याच्यावर दुसरी एखादी कारवाई सुरू झाली तर?
त्यासाठी पण तरतूद आहे, नियम चार पाच ब मध्ये. समजा एक कर्मचारी ऑलरेडी निलंबित आहे आणि त्याच काळात त्याच्यावर दुसरी शिस्तभंगाची कारवाई सुरू झाली, तर सक्षम अधिकारी लेखी कारणं नोंदवून दोन्ही किंवा सगळ्या कारवाया संपेपर्यंत निलंबन चालू ठेवू शकतो.
आता एक अत्यंत व्यावहारिक प्रश्न. निलंबन काळात कर्मचाऱ्याची नक्की स्थिती काय असते? तो काय करू शकतो, काय नाही करू शकत?
हो, हा खूप महत्वाचा मुद्दा आहे. बघा, निलंबन म्हणजे सेवेतून तात्पुरतं बाजूला ठेवणं असलं तरी तो कर्मचारी शासनाचा सेवक असतोच. त्याला काढून टाकलेलं नसतं.
म्हणजे?
म्हणजे त्याला महाराष्ट्र नागरी सेवा वर्तणूक नियम एकोणीसशे एकोणऐंशी लागू राहतातच. विभागीय चौकशी नियम पुस्तिकेचा परिच्छेद दोन पॉईंट तीन हेच सांगतो.
अच्छा, म्हणजे वर्तणुकीचे नियम पाळावेच लागतात. मग तो खाजगी नोकरी वगैरे करू शकतो का या काळात, किंवा व्यवसाय?
नाही, अजिबात नाही. वर्तणूक नियम सोळा स्पष्ट सांगतो की निलंबित कर्मचाऱ्याला शासनाची पूर्वपरवानगी घेतल्याशिवाय कोणतीही खाजगी नोकरी करता येत नाही किंवा कोणताही व्यवसाय करता येत नाही.
आणि जर केलं तर?
जर त्याने असं परवानगीशिवाय केलं तर ते गैरवर्तन मानलं जाईल आणि त्यासाठी त्याच्यावर परत शिस्तभंगाची कारवाई होऊ शकते.
अरे बापरे! आणि त्याचा परिणाम त्याच्या पगारावर, म्हणजे त्याला जो भत्ता मिळतो त्यावर होतो का?
हो, नक्कीच. त्याला जो निर्वाह भत्ता मिळतो, सबसिस्टन्स अलाउन्स, त्यावर परिणाम होतो. जर त्याने परवानगीशिवाय नोकरी किंवा व्यवसाय केला तर तो हा भत्ता मिळवण्याचा हक्क गमावू शकतो.
म्हणजे भत्ता बंद होऊ शकतो.
हो, किंवा कमी केला जाऊ शकतो. तो अधिकार सक्षम प्राधिकाऱ्याला आहे. यासाठी महाराष्ट्र नागरी सेवा पदग्रहण अवधी स्वीयेतर सेवा आणि निलंबन नियम एकोणीसशे एक्क्याऐंशी लागू होतात.
म्हणजे आर्थिक आणि वर्तणुकीचे दोन्ही निर्बंध आहेत.
मग अशा स्थितीत कर्मचारी राजीनामा देऊ शकतो का, समजा त्याला चौकशी टाळायची असेल?
सामान्यतः नाही. परिच्छेद दोन पॉईंट चार म्हणतो की जर विभागीय चौकशी चालू असेल तर सहसा राजीनामा स्वीकारला जात नाही.
का?
कारण चौकशी पूर्ण होऊन खरं काय ते समोर यायला हवं असं अपेक्षित असतं. पण यात एक अपवाद आहे. जर त्याच्या नोकरीच्या अटींमध्येच असं असेल की कर्मचारी किंवा शासन नोटीस देऊन नोकरी संपवू शकतं, तर मग तो योग्य नोटीस देऊन राजीनामा देऊ शकतो. पण सहसा चौकशी सुरू असताना राजीनामा स्वीकारत नाहीत. आणि या सगळ्या गोष्टी कर्मचाऱ्याला कळाव्यात यासाठी निलंबन आदेशात काही विशेष उल्लेख असतो का?
हो, असतो. परिच्छेद दोन पॉईंट पाच नुसार निलंबनाच्या आदेशातच हे स्पष्टपणे लिहावं लागतं.
वर्तणूक नियम सोळाचा संदर्भ देऊन खाजगी नोकरी किंवा व्यवसाय करायला परवानगी नाहीये आणि तसं केल्यास काय कारवाई होऊ शकते, म्हणजे गैरवर्तणूक आणि निर्वाह भत्ता गमावणे याबद्दलची अट आदेशातच टाकावी लागते.
त्यासाठी काही ठरलेला नमुना आहे का?
हो, एक प्रमाणित नमुना अपेंडिक्स वन पण दिलेला आहे. म्हणजे कर्मचाऱ्याला सुरुवातीलाच कल्पना येते की त्याच्यावर काय बंधनं आहेत.
तर आज आपण महाराष्ट्र नागरी सेवा नियमांमधल्या निलंबनाशी संबंधित तरतुदी, विशेषतः नियम चार आणि त्याला आधार देणारी विभागीय चौकशी नियम पुस्तिकेतली मार्गदर्शक तत्व यावर बरीच सविस्तर चर्चा केली.
हो.
म्हणजे निलंबनाचे अधिकार कोणाला आहेत, कारणं काय असू शकतात, मानिवनिलंबन म्हणजे काय, शिक्षा रद्द झाली तर काय होतं, निलंबन किती काळ चालतं, त्याचा आढावा कसा घेतला जातो आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे निलंबन काळात कर्मचाऱ्याची स्थिती आणि त्याच्यावरची बंधनं, या सगळ्यावर आपण बोललो.
हो, आणि या सगळ्या चर्चेतून एक गोष्ट अगदी स्पष्ट होते की निलंबन हे खूप गंभीर पाऊल आहे प्रशासनाचं. ते सहजपणे किंवा घाईगडबडीत घेऊ नये यासाठी नियमांमध्ये आणि मार्गदर्शक तत्वांमध्ये बरीच स्पष्टता आणायचा प्रयत्न दिसतो.
हम्म.
लोकहित हे तत्व महत्त्वाचं मानलं आहे आणि प्रशासनाची गरज व कर्मचाऱ्याचे हक्क यात कुठेतरी समतोल साधण्याचा प्रयत्न दिसतो. म्हणजे अधिकाऱ्यांनी स्वविवेक जपून वापरावा, निर्णयाला कारणं असावीत यावर भर आहे.
ही क्लिप श्री vishnukantborse, विभागीय चौकशी अभ्यासक, पुणे यांनी तयार केली आहे. ही माहिती तुम्हाला उपयुक्त वाटल्यास कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.